सर्जा आणि मथुर हा पैरा फिक्स झाला होता.
बर. बर.
तर त्याच्या सर्जाच्या पायाला काहीतरी इजा झाली पत्री मारताना. त्यांनी सांगितलं कॉल करून जगदीशनी का आमचा नंदी पाय उचलून ठेवतोय.
हं. बर.
मग आम्ही सुद्धा काय केला, पाय उचलून ठेवतोय, मग काय करायचं बाबा, बरा होईल का दोन दिवसांनी, तीन दिवसांनी, अजून पाच सहा दिवस आहेत मैदानासाठी.
बर. हं.
तर त्या लोकांनी काय केलं, का सांगितलं दादा आता यो बराच नाही होणार.
बर.
तर मी तरीसुद्धा वापस पुन्हा फोन केला, मग आता कसं काय बोलतो, कर्नाटकला आम्ही घेऊन चाललोय.
बर.
तो काही हरकत नाही, कर्नाटकला घेऊन चालल्या तुम्ही, चांगली गोष्ट आहे, लवकर बरा करा.
बर.
तर मी बोललो मग बरा झाल्यानंतर दुसरे कोणच्यात पळेल का? नाही बोलतो, दुसरे कोणाच्यात पळणार नाही.
बर.
स्वतः जगदीश सुद्धा बोलला होता माझ्यासोबत आणि नाना प्रधान सुद्धा बोलला होता माझ्यासोबत.
बर. बर.
नाना बोलले भाई पळेल, त्यांनी त्यांच्या नंदीवर हात ठेवायचा डोक्यावर, जसं मी आज ठेवतोय.
बर. हं.
जी सत्य परिस्थिती ती लोकांना माहिती पडली पाहिजे, जेवढी शेतकरी वर्ग आहेत, बैलगाडा मालक आहेत, त्यांना कळायला पाहिजे नक्की काय विषय आहे ते.
बर.
मग त्या टायमाला त्यांनी सांगितलं भाई जर पळाला याच्या पुढे तर मथुरमध्येच पळणार, नाहीतर पळणार नाही. तर मी बोललो मग आता काय करू, मी थांबू का काय करू? जगदीशनी सांगितलं मला भाई तुम्ही पैरा करा, आपला नंदी बरा होण्यासारखा नाहीच आहे, का तुम्ही तुमचा पैरा करून टाका.
बर. बर.
तर त्यांच्या म्हणण्यानुसार मी सांगितलं नाना ना नाना मग पळायचा नाही दुसऱ्या नंदीमध्ये, माझ्यात नाही पळायचा तर.
बर.
तर त्या लोकांनी नंतर काय केलं, दोन दिवसांनी आम्हाला फोन करायला लागले का मथुरमध्ये पळायचा का.
बर.
जर मी त्या साखरवाडीवाल्यांना कॉल केला माझ्या त्या घरच्या, तो माझा घरचा नंदी आहे बावऱ्या, मी आपल्या अनिकेत झाला, सूरज झाला, सूरज सूरजला कॉल केला.
बावऱ्या. बर.
वापस ते पुण्याचे जे मालक आहेत त्यांचे, ते माझे एकदम घरचे रिलेशन त्यांचे आमचे, तो घरचाच एक साथ पळाला आमचा तिथे जोड.
बर. बर.
मग त्यांना शब्द दिला मी, चला आपण मथुर आणि ते पळू दोघे, बावऱ्या पळू.
बावऱ्या पळू.
तर ते पळाल्यानंतर मग पुढे विषय ठरला का पळायचा. मग नंतर नाना फोन करायला लागले मला, नाना प्रधान, का भाई आपण पळूया आता.
बर.
तर मी बोललो मी थुकलेला चाटणारा माणूस नाहीये, जर मी एखाद्या बैलगाडा क्षेत्रामध्ये एखाद्याला प्रामाणिकपणे जर मी शब्द दिला, शब्द दिल्यानंतर पलटी नाही मारणार मी.
बर.